नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लसूण सोलण्याची जादूची पद्धत. तर ही पद्धत तुम्ही एकदा कराल तर अशाच पद्धतीने लसूण सोलाल, कारण या पद्धतीने जास्तीचा वेळ लागत नाही आणि दहा मिनिटांमध्ये आपली एक किलो लसूण तुम्ही सोलून मोकळे व्हाल. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी लसूणच्या चार गड्ड्या घेतलेल्या आहेत. तर यापेक्षा जास्तीची जरी लसूण असेल ना तरीसुद्धा तुम्ही ही लसूण अगदी इझिली सोलून मोकळे व्हाल. तर आपल्याला काय करायचे आहे, तर या लसूणच्या गड्ड्या आहेत त्या वेगवेगळ्या करायच्या आहेत, म्हणजे त्यातल्या ज्या पाकळ्या आहेत त्या वेगळ्या करायच्या आहेत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे मी लसूणच्या पाकळ्या अशा पद्धतीने मी सर्वच वेगळ्या करून घेतल्या आहेत आणि एका प्लेटमध्ये घेतल्या आहेत. आता आपल्याला पुढे पाहायचं आहे ते म्हणजे एका भांड्यामध्ये पाणी घेतले आहे. गॅस चालू करायचा, पाणी थोडेसे गरम झाले की यामध्ये आपल्याला सर्व लसूण घालून घ्यायचे आहे. लसूण घातल्यानंतर फक्त आपल्याला थोडी थोडी उकळी यायच्या अगोदरच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. जास्त वेळ पाण्यामध्ये लसूण ठेवायचा नाही आहे, फक्त थोडा वेळच लसूण ठेवायचा आहे. अगदी एक मिनिटभरच आपल्याला हा लसूण पाण्यामध्ये ठेवायचा आहे. तर हीच ही जादूची पद्धत आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने लसूण सोलाल ना तर खरेच एक एक किलो लसूण तुम्ही अशा पद्धतीने सोलून मोकळे व्हाल. तर इथे मी चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित असे हे मिक्स करून घेतले आहे, फिरवून घेतले पाण्यामध्ये लसूण. आता इथे पाहताय तुम्ही थोडेसे पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. त्या अगोदरच गॅस बंद करून घ्यायचा आहे. अगदी नॉर्मल थोडेसे पाणी गरम असेल ना तरीसुद्धा ही लसूण व्यवस्थित अशी ही नरम पडली जाते पाण्यामध्ये टाकल्यानंतर आणि त्यातला जो पापुर्दा आहे तो निघण्यास मदत होते. त्यामुळे ही पद्धत अगदी साधी आणि सोपी आहे. तर आता गॅस बंद करून घेतलेलाच आहे आणि त्यानंतर लगेचच पाण्यातून लसूण काढून घ्यायची. तर इथे मी झाऱ्याच्या साहाय्याने एका कापडावरती लसूण काढून घेतली आहे आणि कापडाने अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला ही लसूण पुसून घ्यायची आहे, कोरडी करून घ्यायची आहे. अगदी दाबून कोरडी करायची नाही, अगदी हलक्या हाताने जरी तुम्ही केलात ना तरी त्याचे पापुर्दे निघायला सुरुवात होते. तर इथे तुम्हाला दाखवते मी, हा बघा या लसूणचा पापुद्रा पूर्णपणे निघालेला आहे, एकच राहिला होता तो मी काढून घेतला आहे. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आज मी लसूण सोलण्याची ही पद्धत दाखवलेली आहे. तर खरंच ही ट्रिक तुम्ही एकदा नक्कीच करून पहा आणि केल्यानंतर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपल्याकडे काही कार्यक्रम असेल किंवा वाटण तयार करायचे असते, तसेच लसूणची चटणी वगैरे काही असं वेगवेगळं काही बनवायचं असेल तेव्हा लसूण भरपूर लागतो आणि आपल्याला लसूण सोलायचा कंटाळा येतो. तर अशा पद्धतीने तुम्ही लसूण सोललात ना तर खरेच आपला वेळसुद्धा वाचतो आणि अशा पद्धतीने झटपट अशी ही लसूणसुद्धा सोलली जाते. तसेच आपली नखेसुद्धा दुखत नाहीत लसूण सोलताना, कारण जो लसूणचा जो पापुद्रा आहे तो पटकन असा निघला जातो, अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही. तर इथे पट्टापट अशी ही ते मी ही लसूण सोलून घेतलेली आहे. तुम्ही पाहताय अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच आपली ही लसूण सोलून झालेली आहे. तर इथे पापुद्रा वेगळा काढून घेतला आहे आणि लसूणसुद्धा आपली इथे सोलून झालेली आहे. आणि लसूण थोडीफार ओलसर वाटत असेल तर कोरड्या कापडाने पुसून घ्यायची आणि नंतर तुम्ही ही लसूण वापरायला घेऊ शकता. तसेच तुम्ही चटणी तसेच वाटण भाजीसाठी झटपट अशी ही लसूण तुम्ही सोलून ठेवू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.